वंदे वंदे. धन्यवाद. या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
आपल्याकडं समाजाच्या प्रती ऋण व्यक्त करण्याची अनादिकालापासूनची प्रथा आहे. आपल्या समाजा, प्रत्येक समाजाची प्रथा आहे. भावनिक असणारा हा देश आहे.
यांच्या पवित्र पावन स्थानावरती उभे आहोत. कधी कधी मी विचार करते की माझं भाग्य किती अहो भाग्य की ही जन्म घेण्यासाठी मला भारतभूमी मिळाली. त्याही भारतभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरणस्पर्शाने पावन झालेला महाराष्ट्र राज्य मिळाला. त्यातही पुणे राज्य, पुणे जिथे शिवाजी महाराज जन्मले आणि त्यातही अहोभाग्य की राजगुरुनगर जिथे आपले राजगुरु जन्मले. आणि यावर अजून भाग्य किती आणि यावर अजून पुढे आपण डिसाईड करायचं की आपण या मातृभूमीसाठी काय करायचं. फक्त दुसऱ्यांकडून देशप्रेम, दुसऱ्यांचं देशप्रेम ऐकायचं की आपणही त्याच्यामध्ये काहीतरी खारीचा वाटा द्यायचा. असो, आताच आपल्या सरांनी सांगितलं 26 जुलै काय इम्पॉर्टन्स. आतापर्यंत आपण फक्त ऐकायचो की कारगिल दिवस आहे, कारगिल दिवस आहे, पण त्याची बेसिक.
तर वीर नारी यांच्याकडूनही या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण केलं जाईल. रेखाताई रौंदळ आणि प्रतीक्षाताई लांडे या भगिनींना मी या ठिकाणी विनंती करतो, आपल्या हस्ते या ठिकाणी वीर जवानांना पुष्पचक्र अर्पण करावं. त्यानंतर आदरणीय बबनराव बोराडे साहेब आणि टोपे साहेब या दोघांना मी विनंती करतो की आपल्या हस्ते या ठिकाणी वीर जवानांना आपण पुष्पचक्र अर्पण करावं. त्यानंतर आदरणीय टेमगिरे साहेबांना मी या ठिकाणी विनंती करतो, आपण या ठिकाणी उपस्थित होऊन वीर जवानांना या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करावं.